ॲग्रेसिव्ह असतात, त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करू नका. जुळणीचे दोन साप आहेत असं कॉल आल्यानंतर आपण तातडीने निघालो आणि वणीपासून जवळजवळ पंधरा किलोमीटरचं अंतर पार करून बघा स्पॉटवरती आलेलो आहे. बघूया, या साईडला खूपच अशी गर्दी आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपण जितकं शक्य होईल तितकं तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. बाबा कुठे आहे साप?
व्हिडिओ मध्ये यायचं आता तुझा
आहेत का?
व्हिडिओ मध्ये व्हिडिओ यायचं नाही इकडं बाबा.
तर चला आपण जितकं शक्य होईल तितकं काळजी घेऊन साप पकडण्याचा प्रयत्न करू.
यायचं नाही म्हणतो इकडं थांब. व्हिडिओ मध्ये राह म्हणजे यांच्याच घरी साप निघाले.
बघा, भास्कर दादा संपत जाधव, गाव सोनजा मळ्याची वस्ती, त्यांच्याकडे जुळणीचे दोन साप निघाले. मला कॉल केल्यानंतर मी तातडीने आलो आणि आपण साप बघू शकता जुळणीचे कुठं आहेत ते बघा, वरतून खाली आलेले आहेत. आपण जितकं शक्य होईल तितकं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करू. बघा, जुळण चालू असताना साप जे आहेत ॲग्रेसिव्ह असतात, त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करू नका. आणि बघा, हे जे साप आहेत जुळण चालू असताना एका वेळेस दोन दोन तीन तीन किंवा चार
वेगळी नाही, वेगळी वाटत आहे मला.
मला परडेवाने वाटत.
हे बारीक वाटत आहे मला. परडी नाही आता आम्हाला.
हा त्याचे दोन तेच होते ना.
नाही ना. दोन आहे आधी.
तेच हा तेच इथून.
तर बघा, हे जे दोन आहेत आपण काळजी अनुभवानुसार योग्य प्रकारे रेस्क्यू केलेले आहेत.
जवळ आले हो.
हे बघा, तर चला यांना थोडं मोकळ्या वातावरणामध्ये घेऊन जाऊ.
इकडे रोडवर आणा, रोडवर.
आपण जे जुळणीचे दोन साप बघताय, हे हे जे साप आहेत धामण जातीय साप आहेत. हे साप पूर्णपणे बिनविषारी असतात. मित्रांनो बघा, सध्या उन्हाळा चालू आहे, या सापांचं मीटिंग पिरियड चालू आहे. इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक असं पण म्हटलं जातं, काही ठिकाणी घोडा पछाड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. बघा, हे जे साप आहेत खूप चपळ, खूप भित्रे आणि खूप फास्ट पद्धतीने पळत असतात. या सापांचे जे सहा प्रकार असतात आपण साईडला स्क्रीनवर टाकत आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा, आपण जुळण चालू असताना काळजी घेऊन दोन्ही पण योग्य प्रकारे रेस्क्यू केले. दादा खूप घाबरलेले होते. बघा, खूप माणसं जमलेली आहेत. तर या सापाला आपण कोणत्याही प्रकारची इजा आणि नुकसान न होता काळजी घेऊन आपण एका कापडी पिशवीमध्ये पॅक करणार आहे आणि काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे.
घरी घरी आहे ना, ज्योती आहे ना दुकान, ज्योती आहे दुकानावर. कसला कसला? हा, इकडं घुसवा नव्हतं ते तुमचं.
ते अहो डायरेक्ट जवळ जाते ते येडं कुठे नाही.
मागचं पाणी पाहिलंय ना, त्यानंच पाहिले.
हा, ते चालतं.
वय.
हा हा. मी
अहो, ते सुटलं ना ते.
हा, मग ते आहे ना धरायला बाबा, आता काय टेन्शन
खाली तिकडे.
तो शंभर सुद्धा घाबरत.
नाही जाणार. कुठल्या? तो वर चालला की. हो हो. बॅटरी कमी.
चला तर व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रांसोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही वेळातच आपण आवड हवी अशा निसर्गामध्ये रिलीज करूया. धन्यवाद. काही वेळापूर्वी आपण जुळणीचे दोन साप पकडलेले होते, तर त्यांना कोणत्याही प्रकारची हानी नुकसान न होता त्वरित निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. बघा, खूप मोठा असं जंगल एरिया आहे, पूर्णपणे फॉरेस्ट एरिया आहे. आणि साप वाचवा, निसर्ग वाचवा, पर्यावरण राखा. एक पाऊल प्रगतीकडे. साप वाचले तर निसर्ग आपोआप वाचेल, पर्यावरण समतोल राहील. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे ऋतू वेळोवेळी होतील. तर तुम्ही नवीन पाहत असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आपण दोन्ही पण साप निसर्गाच्या दिशेने लगेच रिलीज करत आहे. हे बघा, प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.